जय जय करुणा मूर्ती दयाळा जय जय श्रीपादा. जय जय सद्गुरु अनाथ नाथा जय जय श्रीपादा.
आपले साधन ही भगवतीच करवते आणि आपण तिला शरण राहून ते व्हायला हवे. ती वासनाक्षय मनोलय करत चित्तशुद्धी करते. आपण एकदा असे मार्गदर्शन केले होते की ते सर्व तीच करत आहे, पण साधनेव्यतिरिक्त आपण स्वतः काही प्रयत्न करायला हवेत. साधक म्हणून हे प्रयत्न कसे व कोणते अपेक्षित असतात?
साधक ज्याला उत्तम व्हायचं आहे त्यांनी फक्त तीनच प्रयत्न करण्याचे आहेत. तेवढे तीनच गोष्टी गरजेच्या आहेत. पहिली गोष्ट, सद्गुरूंनी आणि परंपरेने जे सांगितलं ते तंतोतंत पाळणं. त्याला माऊली म्हणतात संप्रदाय पांघरुणी. संप्रदाय पांघरून त्याप्रमाणे आचरण करा, हा पहिला भाग. त्यानंतर दुसरा भाग, सर्व जे काही तुम्ही कराल यामागे एकच भावना ठेवा की याने माझे भगवंत, माझे सद्गुरू संतोष पावतील का, त्यांना यातून समाधान मिळेल का? आणि त्याचं उत्तर असेल तर हो तर करा, नाही तर ते टाळा. ही दुसरी बाजू. आणि तिसरी बाजू, कायम मी त्यांच्या चरणीचा दास आहे ही भावना बाळगा. ही दास्य भावनाच अत्यंत श्रेष्ठ भावना आहे की जी आत्मनिवेदनाकडे न्यायला फार लवकर मदत करते. ही भावना आत्मनिवेदनाकडे निवेदनाकडे फार लवकर नेते. याचं कारण असं की जोपर्यंत अहम शिल्लक आहे तोपर्यंत निवेदन होत नाही, शरणागती होत नाही, तदाकारता होत नाही भगवंतांशी. आणि हा अहम घालवण्याचं काम दास्यच करतं, कारण ही दास्य भावना ही अहम भावनेच्या अगदी विपरीत आहे. अहम भावनेमध्ये जो गर्व आहे तो गर्वच दास्यामध्ये तुटतो, तो गर्वच तुटतो. तो जर तोडायचा झाला तर दास्य भावनेशिवाय पर्याय नाही आहे. म्हणून अवधूत संप्रदायामध्ये, दत्त संप्रदायामध्ये, नाथ संप्रदायामध्ये कोणी कितीही मोठा असो श्रीमंत घरचा, अनुग्रह झाला की त्याला कौपीन नेसून, लंगोट नेसून रोज दहा घरी भिक्षा मागायला पाठवतात. म्हणजे ज्याच्या घरी रोज हजारो माणसं जेवून जातात अशाला देखील ते भिक्षा मागायला पाठवतील, अहंकार जाण्यासाठी. दास्य एक केलं की त्याच्यामध्ये अहंकार घालवण्याच्या सगळ्या पद्धती एका दास्यामध्ये सामावतात.
जसं एक म्हण ना की हाथी के पाव में सबके पाव, हाती हत्तीच्या पायाचा ठसा एवढा उमटतो की इतर प्राण्यांचे ठसे त्यात सहज मावतात, तर हत्तीच्या पायात हरणाचा ठसा मावणार नाही का? मावणार. तसं या दास्य भावनेमध्ये शरणागतीचे सर्व प्रकार सामावतात आणि त्यामुळे अहंकाराचा क्षय व्हायला फार लवकर मदत होते. म्हणून ह्या अशा तीनच भावना साधकांनी जर प्राणपणाने जतन केल्या, पाळल्या, तर तो महासिद्ध व्हायला, तो सद्गुरुरूप व्हायला वेळ लागत नाही. हे मर्म आपल्या अभ्यासयोगाचं सर्व महात्म्यांनी मुद्दाम सांगितलं, आवर्जून सांगितलेलं आहे. माऊलींनी तेच सांगितलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये. त्याचा विचार करून त्याप्रमाणे आचरण केलं पाहिजे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.